हाय, हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया. कसे आहात सगळे? मजेत ना? आता आजच्या आणखी एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज रविवार आहे आणि रविवारी जे काय आज दिवसभर घडेल मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा.
आमच्या इकडचा ना सध्या तरी पाऊस थांबलेला आहे. ॲक्च्युली हिवाळ्याला सुरुवात झालेली आहे आणि हिवाळा चालू झाला की मला एक प्रॉब्लेम चालू होतो, तो म्हणजे काय की सर्दी होते. का होते काय माहिती, वातावरणामुळे होते की कसं काय, पण हिवाळा चालू झाला की थोडी थोडी सर्दी होते. आता मगाशीच माझ्या त्या आवाजामध्ये तुम्हाला जाणवलं असेल की थोडीशी सर्दी झाली की काय, पण हो, थोडीशी सकाळचा आवाज तसाच येतो माझा. आणि इथे मी सकाळी सकाळी ना, रविवार म्हटलं की आपली एक्स्ट्राची कामंही निघतातच, म्हणजे मी काढते, एखादं काम काढते, जास्त काही नाही. तर इथे मला आज ना कपाटाच्या काचा पुसायच्या होत्या आणि कपाट पुसायचं होतं वरच्यावर, जे की मी इथे पुसून घेते. थोडंसं हँडवॉश घेतलं आहे त्या टी शर्टवर आणि थोडं पाणी, अशा पद्धतीनं ते आधी पुसून घेतलं आणि सुक्या परत पुन्हा एका बाजूने टी शर्ट सुका होता ना, त्या बाजूने पुन्हा एकदा कापड फिरवून घेतलं, तर चकाचक असे आरशे तयार झालेत पुसून. त्यानंतर दिव देवपूजा केली. देवपूजा जवळजवळ आठ दिवसांनी करते आहे मी, कारण आपला महिलांचा महिन्याचा प्रॉब्लेम तुम्हाला तर माहीतच आहे, त्याच्या ह्याच्यामध्ये देवपूजा आम्ही करत नाही. त्याच्यामुळे मागच्या शनिवारी मी देव घासतानाचा व्हिडिओ टाकला होता. त्यानंतर आत्ता रविवारी देवपूजा करते. तर छान असं देव घासून पुसून व्यवस्थित ठेवून दिले आणि अगरबत्ती आणि दिवा लावून घेतला आणि हळदी कुंकू लावायचं होतं ते लावून घेते नंतर आता मी, कारण खरं तर मी ठेवल्या ठेव देव ठेवल्या ठेवल्या मी हळदी कुंकू लावायला विसरली. म्हटलं अगरबत्ती आणि दिवा लावून घेतल्यानंतर हळदी कुंकू वगैरे लावून घेईन. आणि आज रविवार असल्यामुळे ना एक्स्ट्राचे कपडे असतात, मुलांची शाळेचे कपडे, ह्यांची कामावरचे कपडे वगैरे एक्स्ट्रा असतात, त्याच्यामुळे ना कामाला थोडासा वेळच होतो. त्या हिशोबाने म्हणजे रेग्युलरच्या हिशोबाने जसं होईल तसं मी करून घेते. आणि इथे ना छान अशी छोटीशी रांगोळी काढून घेतली देवासमोर. देवपूजा झाल्यानंतर रांगोळी काढते आणि रांगोळी काढल्यानंतर जे काही त्या आपण देवपूजा वगैरे करतो त्याला पूर्णत्व येतं ना, ते फक्त त्या रांगोळीनेच. रांगोळी नसेल तर सगळं भकास भकास वाटतं. इथं छोटंसं वर्तुळ काढून त्याच्यामध्ये मी स्वस्तिक काढून घेतलं आहे आणि त्याला छो थोडं फुलं फूल काढल्यासारखं केलं आहे. आता पुढे तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीनं. सिम्पल, जास्त काय मला रांगोळीमध्ये काही येत नाही, बऱ्यापैकी येतं तेवढं मी काढते. तर अशा पद्धतीनं असते माझी सिंपल साधी रांगोळी आणि देवपूजासुद्धा. ना की छान शोकीमध्ये कोणतीही गोष्ट मी तुम्हाला दाखवत नाही, जे मी क करते तेच तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने बघू शकता इकडे कापूर पण मी प्रज्वलित केलेला आहे आणि छान अशी माझी देवपूजा झालेली आहे. फक्त इथं फुलं मिसिंग आहेत, कारण फुलं विकत आणल्याशिवाय फुलं भेटत नाहीत. त्यानंतर हे बाहेर गेले होते, बाहेरून येताना ना कोथिंबीर आणि पुदिना भरपूर सारा घेऊन आलेत आणि मुगाची डाळ संपली होती, तर तीसुद्धा मी आणायला सांगितली होती त्यांना. आणि मेन म्हणजे आज रविवार असल्यामुळे लिंब तर आलीच पाहिजेत घरात. आता ते तुम्हाला का ते तुम्हाला समजलंच असेल, चिकन मटन असेल तर लिंबही लागतातच खाण्यासाठी. तर इथे लिंबू पण घेऊन आलेत आणि छान मोठे मोठे लिंबू मिळाले त्यांना. त्यानंतर इथे वात संपली होती देवाची. कापूस मुलांनी ना गणपतीच्या डेकोरेशनला माझा सगळा संपवून टाकला आहे. त्याच्यानंतर कापूस काही आणलाच नाही. मग जे कापसाच्या वाती त्यांना म्हटलं घेऊन या येताना, ते घेऊन आलेत. आणि मुगाची डाळ लगे हात मी डब्यामध्ये ठेवून घेतली. त्यानंतर मग मसाला बनवायला घेतला. आधी खोबरं भाजून घेतलं आणि कांदे आणि टोमॅटो मी अख्खे असेच भाजायला ठेवणार आहे तव्यामध्ये. आणि इथे मी तुझं काय चाललं आहे माहिती आहे का, आईकडून जाऊन ना भाकरी आणि ऑमलेट घेऊन आले आणि खात बसले, कारण तिला सकाळची भूक आवरत नाही, त्याच्यामुळे पटकन ती खाऊन घेते. आणि इथे मी डिरेक्टली कांदे मोठे आणि टोमॅटो दोन असे भाजायला ठेवलेत. का तर पहिल्यांदाच असं मी ट्राय केलं आहे, कसं काय होते टेस्टला बघूया म्हणून. तर इथे कांदे आणि टोमॅटो भाजायला ठेवल्यानंतर झाकण ठेवून त्यांना छान असं भाजू देते मोठ्या गॅसवर. आणि स्वराज मला इथे विचारतो की हे असं का करतेस, कारण मी कधी केलेलंच नाही असं, हे पहिल्यांदाच करते, बघूया आता कसं काय होतं आहे ते. इकडे कोकणामध्ये ना बुधवार, शुक्रवार आणि रविवार हे तिन्ही वार ना म्हणजे वशाटाचं काय ना काहीतरी लागतं, म्हणजे मासे असू दे, चिकन असू दे किंवा मटण असू दे, हे लागतंच लागतं.
मस्त असे कांदे आणि टोमॅटो भाजलेत. आता ह्याचा मसाला बनवून घेणार आहे.
तुम्हाला वाटेल की ही असं काय बोलते, पण कोकणातल्या लोकांना वार जर असेल ना तर मासे किंवा चिकनशिवाय घास अजिबात उतरत नाही. हे माझा अनुभव आहे चांगला. तर त्यांना पण तशीच सवय लागली आहे, कारण जवळजवळ चाळीस वर्ष वर्ष ते इथंच राहत आहेत कोकणामध्ये, त्याच्यामुळे त्यांना पण तशीच सवय लागली आहे. त्याच्यामुळे आमच्यात आठवड्यातून दोनदा असतं चिकन किंवा मासे. तर तुम्ही असं नका म्हणू की यांच्याकडे सततच चिकन मटन वगैरे असतं, असं काय नाही. तर इथे मी भात बनवायला घेतला आहे, जिरा राईस बनवते सिंपल साध्या पद्धतीनं. जिरे टाकलेत आणि छान असे तांदूळ धुवून त्याच्यामध्ये टाकलेत आणि मोठ्या गॅसवर छान असे परतून घ्यायचे. आणि परतल्यानंतर त्याच्यामध्ये ना गरम पाणी टाकायचं आणि थोडासा गरम मसाला टाकायचा की आणि झाकण ठेवून शिजू द्यायचं की झाला आपला जिरा राईस तयार. आणि जास्त प्रमाणात पाणी टाकू नका, नाहीतर मग ते गीर झाला ना की चांगला नाही लागत भात, सुटसुटीतच छान लागतो. आणि इकडे मी आवरते तोपर्यंत मितूचं इकडे काय चाललं आहे, उंबऱ्याला ना हळदीचं लेपन करून घेते. तिला आवड आहे या गोष्टींची, ती काय मुद्दामून दाखवते किंवा काय असं नाही. तोपर्यंत सासूबाई आल्या, त्यांना म्हटलं आत या. आत्यांना काय वाटलं की हळद सांडली की काय तिच्या हातून, पण म्हटलं ते हळद सांडली नाही आहे, ती हळदीचं लेपन करते म्हटलं, त्यांना माहिती नाही आहे. त्या मला विचारत होत्या की कशासाठी करतात हे, म्हणून म्हटलं ज्या काही बाहेरच्या निगेटिव्ह शक्ती असतात ना त्या घरामध्ये एंटर करत नाहीत हळदीचं लेपन केल्यानंतर. मग इथे लेकाचं आणि आईचं काहीतरी चालू होतं, जे की नेहमीचंच आहे, त्याच्यामुळे मी काय फार लक्ष देत नाही. त्यांचं काय ते आत्यांचं काम होतं म्हणून त्या आल्या होत्या आणि ते माझ्याकडं काम होतं आणि ह्यांना वाटलं की ह्यांच्याकडं काम आहे, पण त्या म्हणाल्या तुझ्याकडं काम आहे, तर थोडा वेळ बसा म्हटलं, मग बघूया. तर इथे ना स्वराज काहीतरी आगाऊपणा करत होता म्हणून मला ते सांगत होत्या. बघते तर काय त्याचं काहीतरी चालू असणार तिथं रांगोळी वगैरे काढताना. त्याने मला काही सांगितलं नाही. त्यानंतर सासूबाई गेल्या आणि मग जे काय मसाला करायचा होता ना तो मसाला करून घेतला आणि मसाला केल्यानंतर जेवण वगैरे सगळं उरकलं. चिकन ह्यांनी केलं आणि बाकी सगळं मी उरकलं. पण दुपारनंतर माझा मूड ऑफ झाल्यामुळं ना मी काही पुढचे व्हिडिओ बनवले नाहीत. आणि इथे स्वराजनी ना छान असं चित्र काढले रॉकेटचं, म्हणजे जे काही आहे ते कंपासवर जे चित्र दिसते ना तेच त्याने तिथं कागदावर काढले, जे मी तुम्हाला आधीच दाखवले. त्यानंतर दिवसभर यांचं crafting चं काम चालू होतं दोघांचं पण. इथे स्वराजने ना फुलपाखरू छान असं बनवले, जे कागदाचंच आहे, त्याला कलरिंग केले आणि कटिंग करून ना स्विच बोर्डच्या वरती लावले. आणि मितूने सुद्धा सुंदर असं श्री स्वामी समर्थ असं लिहिलेलं आहे. हे जे इथं श्री स्वामी समर्थ मितूने लिहिलेलं आहे ते ना छान असं तिने भिंतीवर चिटकवून दिलेलं आहे. बघू शकताय कसलं छान अक्षर आलं आहे. तुम्हाला आवडलं का? तर इथे अनस्टॉपेबल यांची मस्ती चालूच असते कायम. मस्ती करून झाल्यानंतर ना त्यांना खूप भूक लागली होती, म्हणून इथे मितू ना छान अशी recipe करायला घेते. कांदा, टोमॅटो, पुदिना, कोथिंबीर, आणखीन बेसन पीठ आणि थोडं दुसरं तांदळाचं पीठ वगैरे ॲड करून ना छान असं तिनं बॅटर तयार करून घेतले. आणि जे आपलं फ्राईंग पॅन असतं ना, म्हणजे आपलं डोसे करायचं, त्याच्यामध्ये छान असं स्प्रेड करून ना भाजून घेतलं, जसं थालीपीठ भाजतात ना तशा पद्धतीनं. तर असे सगळे थालीपीठ करून त्या दोघांनी खाऊन घेतले. असा होता व्हिडिओ, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनेलवर जर कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग बाय.